अमळनेरात वाढत्या गुन्हेगारीमुळे लहान मुले, तरुण तरुणी, विद्यार्थी, व्यापारी, महिला वर्ग असुरक्षित झाले आहेत. त्यामुळे सामान्य जनता भयभीत झाली आहे. या गुंडशाहीच्या पुढे प्रशासनच नव्हे तर आजी माजी लोकप्रतिनिधी देखील हारले आहेत, असा सूर एका बैठकीतून उमटला. या गुंडशाहीला आळा बसावा आणि अट्टल गुन्हेगार शुभम देशमुखला 29 फेब्रुवारीपर्यंत अटक करावी, अन्यथा 1 मार्च रोजी आत्मदहन करून संपूर्ण अमळनेर बंद करू, असा इशारा यावेळी जेव्ही ट्रॅव्हल्सचे महेश पाटील यांनी दिला. पूज्य साने गुरुजी यांच्या कर्मभूमीत वाढत्या गुन्हेगारी विरोधात सर्व राजकीय पक्ष व सामाजिक संघटना यांची वाढत्या गुन्हेगारी विरोधात 25 रोजी अमळनेरातील मराठा मंगल कार्यालयात बैठक पार पडली. या बैठकीत पोलीस निरीक्षक विकास देवरे आणि शहरातील विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, व्यापारी उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक श्याम पाटील शहरातील वाढत्या गुन्हेगारीबद्दल बोलताना म्हणाले की, बाबा बोहरी यांची गुंडांनी केलेली हत्या, उपमुख्याधिकारी संदीप गायकवाड, जेव्ही ट्रॅव्हल्सचे जयवंत पाटील यांच्यावरील चाकू हल्ला, पेट्रोल पंपावर होणारी लूटमार या सर्व घटनांमुळे शहरातील सर्व स्तरावर गुंडशाहीचा प्रभाव दिसून येत असून पोलीस यंत्रणा कुठेतरी कमी पडल्याचे दिसून येत आहे, असे ते म्हणाले. शिवाय एवढ्या भयंकर घटना घडूनही एकही आजी माजी लोकप्रतिनिधींनी जळगाव पोलीस अधीक्षकांना कळविले नाही. गुन्हेगारी कमी करण्यासाठी तत्कालीन DYSP Rakesh Jadhav यांनी CCTV कॅमेऱ्यांची यंत्रणा राबवली, मात्र आज पोलीस विभाग ती यंत्रणा कायम सुरू ठेवू शकली नाही, असेही श्याम पाटील म्हणाले. यावर भरत ललवानी म्हणाले की, गुन्हेगारीला आळा बसवण्यासाठी आपण गुन्हेगारांना पकडण्यासाठी CCTV कॅमेऱ्यांची मोठी मदत होत असते, मात्र आज जे गुंड मोकाट फिरत आहेत त्यांना पकडण्यासाठी कॅमेऱ्यांचा का उपयोग केला जात नाही, असाही सवाल भरत ललवानी यांनी यावेळी केला. शहरात ठिकठिकाणी गुंडांचे बॅनर लावलेले दिसून येतात, तरीही प्रशासन ते काढून फेकू शकत नाही, असा सूर उमटल्यावर गुन्हेगारीची उतादीकरण कदापि व्हायला नको, असे मत धनंजय सोनार यांनी प्रकट केले. माजी नगरसेवक मनोज पाटील म्हणाले की, तत्कालीन पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांनी MPDA कारवायांतून अनेक अट्टल गुन्हेगारांना अटक केली होती, मात्र आता ते जेलमधून बाहेर आल्यानंतर पुन्हा गुंडगिरी करू लागले. याला जबाबदार शहरातील अवैध धंदे असून सर्वप्रथम हे अवैध धंदे बंद केले पाहिजेत, मात्र याचा विरोध कोणीही करताना दिसत नाही. ॲडव्होकेट शकील काझी म्हणाले की, या घटनांबाबत जनतेने, व्यापाऱ्यांनी लोकप्रतिनिधींना जाब विचारला पाहिजे. विशेष म्हणजे लोकप्रतिनिधींची या घटनांचा विरोधात आवाज उठवायला पाहिजे, मात्र असे दिसून येत नसून सर्वांनी लोकप्रतिनिधींचा निषेध करायला हवा. मंत्री बॅनरबाजीवर खर्च करतात, मात्र शहरातील गुंडशाही कमी करण्यासाठी काय करत आहेत, असाही सवाल ॲडव्होकेट काझील काझी यांनी यावेळी उपस्थित केला. प्राध्यापक अशोक पवार म्हणाले की, अगोदर पोलीस विभागाचा धाक असायचा, आता मात्र तो धाक दिसून येत नाही. त्यावेळी गुंडशाही वाढली असून जनता भयभीत झाली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासकाने कठोर निर्णय घ्यावेत. माजी आमदार डॉक्टर BAS Patil यांनी या सर्व घटनांना आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जबाबदार असल्याचे म्हणत मंत्री अनिल पाटलांवर निशाणा साधला. या राजकारणाच्याच गुंडशाहीला शह असल्याचेही आरोप त्यांनी यावेळी केला. त्यावेळी पोलीस व लोकप्रतिनिधींची वाट न पाहता सर्वसामान्य जनतेचे या गुंडशाहीच्या विरोधात आवाज उठवायला हवा. शिवाय गुंडशाहीच्या बाबतीत मंत्र्यांना सर्व माहीत आहे. शहरात 90-10च्या टक्केवारीवर गुंडशाही सुरू आहे, असाही आरोप डॉक्टर पाटलांनी यावेळी केला. शहरात ठिकठिकाणी दारूचे अड्डे, सट्टा, मटकांची दुकाने थाटली आहेत. हे सर्व तरुणांना बर्बाद करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे अशा गुंडशाही विरोधात सर्वांनी बंड पुकारले पाहिजे, असे लोटन पाटील यांनी संताप व्यक्त करत मत प्रकट केले. MPDA कायद्यान्वये जेलमध्ये गेलेल्या गुंडांना सोडण्यासाठी कोणत्याही वकिलाने त्यांची केस लढू नये, असा सूर निघताच ॲडव्होकेट दिनेश पाटील यांनी आम्ही त्यांची केस कधीही लढणार नाहीत, असे शपथ घेऊन यावेळी सांगितले. शुभम देशमुखच्या चाकू हल्ल्यात जखमी झालेले जेव्ही ट्रॅव्हल्सचे जयवंत पाटील यांचे वडील महेश पाटलांनी यावेळी 29 फेब्रुवारीपर्यंत शुभम देशमुखला अटक करावी, अन्यथा 1 मार्च रोजी मी DYSP कार्यालयासमोर आत्मदहन करेल, असा इशारा दिला. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक विक्रांत पाटील यांनीही 1 मार्च रोजी अमळनेर बंदचे सर्व जनतेला आवाहन केले आहे. या गुंडाचा एन्काउंटर करावे असा सूर बैठकीत निघाला असता पोलीस प्रशासन वेळ आली तर याही गोष्टीला सामोरे जाईल, असा दृढ विश्वास पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी यावेळी दिला. शहरातील गुंडशाही कमी करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. फक्त प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही, म्हणून जनतेनेही पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन पोलिसांनी यावेळी जनतेला दिले.